आणि जाता जाता मला सर्वांसमोर एकच गोष्ट सांगून जायची. मी जिल्ह्या जिल्ह्यात जातो, तालुक्या तालुक्यात जातो, गावागावात जातो, तिकडे मला लोक नुसतं एकच प्रश्न विचारतात की वंचित बहुजन आघाडीला हवी तशी भरारी का नाही आली? वंचित बहुजन आघाडी दोन हजार एकोणीस मध्ये स्थापन झाली, या पक्षाला हवी तशी भरारी का नाही आली? आणि मी ह्याला एकच उत्तर देतो, दर ठिकाणी माझं एकच उत्तर असतं की वंचित बहुजन आघाडी हा तळागाळातल्या कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. पण दोन हजार एकोणीस पासून दोन हजार अठरा पासून तळागाळातल्या कार्यकर्त्यांच्या निवडणुकाच नाही झाल्या. एकदा स्थानिक स्वराज्य संस्था लागू दे, मग तुम्हा सर्वांना दाखवून देतील वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते की आम्ही कोण आहोत आणि काय करू शकतो. एवढं म्हणून मी आपल्या सर्वांची सभा घेतो. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.
धन्यवाद दादा. आपल्या.